It's not a game, it's a rich thing.
नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यातलं, बीडमधलं सर्वात मोठं आपल्या इथलं रेल्वे स्टेशनची माहिती. संपूर्ण अशी माहिती घेऊया ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. A to Z अशी माहिती देण्याचा थोडा प्रयत्न करतो आणि सर्वात पहिले एक सांगण्याचा प्रयत्न करतो की जी काही आपली स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच आपल्या बीडमध्ये रेल्वे येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात रेल्वे आहे, प्रत्येक जिल्ह्यात रेल्वे स्टेशनही आहेत. आपल्या जिल्ह्यात फक्त परळीचं रेल्वे स्टेशन होतं, ते पण बीडपासून अवघ्या 100 ते 90 किलोमीटर अंतरावर एकुलते एक जिल्ह्यात रेल्वे स्टेशन. त्यानंतर आपल्या जिल्ह्याला रेल्वेच नव्हती. तर स्वातंत्र्य काळापासून आपल्या जिल्ह्याला रेल्वेपासून वंचित राहावं लागलं आणि त्यानंतर आपली रेल्वे प्रथमतः 26 जानेवारीला आपली रेल्वेची चाचणी आहे का ती होणार आहे 26 जानेवारी 2025 मध्ये. तर एवढ्या कालावधीनंतर आपल्या बीड रेल्वे येणार आहे. आजच आपण रेल्वे स्टेशन सविस्तर माहिती घेऊया आणि रेल्वे स्टेशनचं काम कशा प्रकारे चालू आहे तिथली ह्या व्हिडिओमध्ये आज सविस्तर माहिती घेऊया. सुरुवात करूया सुरुवातीपासून. तर माझ्या समोरील बाजू तुम्ही पाहू शकता की इथं एक रूल हातरलेला आहे आणि त्या बाजूस देखील एक रूल आहे. फक्त दोनच प्लॅटफॉर्म सध्याला तर मित्रांनो इथं आहेत. आणि आपली जी काही नवीन पटरी हातरण्यात आली, टाकण्यात आली, ती तुम्ही पाहू शकता की तो प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आहे का मित्रांनो, त्या प्लॅटफॉर्मला ते पण तिथवरच हातरण्यात आली, थोडीशी ओव्हरऑल इथं हातरण्यात आलेली नाही. तर नवी पटरी तिथवरच हातरण्यात आलेली आहे आणि सध्याला तर फक्त दोनच प्लॅटफॉर्म आहेत. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आपण तिथं थांबलो आहोत आणि त्या बाजूला 2. तर स्पेस भरपूर आहे मित्रांनो. तुम्ही म्हणता की प्लॅटफॉर्म दोनच आहेत का, तर नाही, 2 ते 3 असू शकतात प्लॅटफॉर्म. रोल पण टाकण्याचं काम इथं चालू आहे. सध्या तरी 26 जानेवारीला आपली जी काही ट्रायल आहे मित्रांनो, त्या हिशोबात ते काही प्लॅटफॉर्म दोनच आहेत, त्याचं पूर्णपणे आज सविस्तर असं काम होणार आहे. कारण की त्या दोन्हीपैकी एका प्लॅटफॉर्मवर आपली गाडी आहे का येणार आहे, त्या निमित्ताने इथले दोन्ही प्लॅटफॉर्मचं सविस्तर असं काम चालू आहे. त्यानंतर पुढचा विचार केला जाईल. आणि ह्या बाजूला तुम्ही प्रूफिंगचं वगैरे पत्र्याचं वगैरे काम पाहू शकता माझ्या मागे, की जे काही आपलं 26 जानेवारीला डेट आहे, आपली रेल्वेची हायस्पीड चाचणी होणार आहे, 26 जानेवारीला उद्घाटन होणार आहे. त्या निमित्ताने अत्यंत वेगवान गतीने इथं प्रूफिंगचं सुद्धा काम चालू आहे. आणि जे राहिला विषय आपला जे काही आपलं रेल्वे स्टेशन आहे, तर 70% रेल्वे स्टेशनचं काम हे कंप्लीट झालेलं आहे. उर्वरित 30% काम हे 26 जानेवारीपर्यंत होऊन जाईल याची अपेक्षा आहे आणि असं वाटतं. आणि प्रूफिंगचं वगैरे सुंदर असं इथलं काम होत आहे आणि चालू आहे. एल्डिंग वगैरे दिलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवलं, एल्डिंग वगैरे इथं चालू आहे. आणि हे आहे आपलं वडचं बीड जिल्ह्याचं रेल्वे स्टेशन.
तर जाऊया मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया. एक फ्लोअरची, खालचा फ्लोअर आणि वरचा फ्लोअर आहे, ते दोन्ही फ्लोअरची सविस्तर अशी माहिती घेऊ. तर मित्रांनो, आपण समोरील बाजूस आतमध्ये आलो आहोत. तुम्ही पाहू शकता की हे हॉल सर्वात मोठा असा रेल्वे स्टेशन हॉल आहे. अर्थातच मित्रांनो, ही वेटिंग रूम आहे आणि इथलं देखील काम असं पूर्ण झालं आहे. फक्त ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता की जे काही कलरिंगचं काम आहे, कलरिंगचं काम इथं चालू आहे आणि कलरिंगचं काम देखील मित्रांनो अवघ्या 4 ते 5 दिवसात कंप्लीट होईल ही अपेक्षा आहे. आणि ह्या बाजूस तुम्ही पाहू शकता की जो काही विकलांग लोकांसाठी उतरण्यासाठी जिना असतो मित्रांनो, त्याला पायऱ्या उतरता येत नाही, खुर्ची वगैरे स्ट्रॉ असते, त्यासाठी हे जे काही जिना आहे ते तयार करण्यात आलं आहे. तर आपल्याला इथं आतमध्ये जाता येत नाही, कारण तिकडं काही कारण असतं, तिकडं काही काम चालू आहे जिन्याचं. आणि ह्या बाजूस तुम्ही पाहू शकता की माझ्या लेफ्ट बाजूस इथून वरी जाण्यासाठी जे काय आपला दुसरा फ्लोअर आहे ते तिकडे जाण्यासाठी जिना आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, जे काही आपलं तिकीट काउंटर आहे ते आपलं जे आपण थांबलो आहोत वेटिंग रूम त्याच्या खालच्या बाजूस आहे. इथून देखील इथं खाली जाण्यासाठी वाट आहे आणि ह्या देखील विकलांग लोकांस जे काही जिना आहे त्यांच्यासाठी इथून पण देखील खाली जाण्याची जे वाट आहे. तर आपण पहिले खाली जाऊया, तिकीट काउंटर पाहूया आणि त्यानंतर वरती जाऊया आणि वरचा कसा नजारा आहे ते पाहूया. चला तर मित्रांनो, आपण जाऊया खालच्या मजल्यावरती आणि पाहूया तिथली ऍक्टिव्हिटी गतिविध्या काय आहेत. आणि खालच्या मजल्यावरच जे काही आपलं तिकीट काउंटर आहे, तिकीट वेअर आहे ते आहे. चला आपण आलो आहोत खालच्या मजल्यावरती तळघरामध्ये आणि पाहूया इथं देखील तर खूप मोठा असा हॉल आहे आणि इथलं तिकीट घर कुठं आहे ते पाहूया. तर मित्रांनो, फायनली आपण खालच्या बाजूस आलो आहोत आणि हे बाजू तुम्ही पाहू शकता की माझ्यावरती अशा प्रकारे इथं छत वगैरे आहे. तर हा आहे मित्रांनो आपल्या रेल्वे स्टेशनचा एंट्री आणि एक्झिट पॉइंट. आणि एंट्री एक्झिट पॉइंटच्या समोर बाजू तुम्ही आलात, तुम्हाला इथं जे विकलांग लोक आहेत त्यांच्यासाठी, त्यांना चढ उतार आपल्या सीड्याने होत नाही, त्यांच्यासाठी इथं एक आपल्या राईट साईडला इथं बाजू केलेलं आहे त्यांना वर जाण्यासाठी. आणि ह्या बाजूत तुम्ही पाहू शकता की माझ्या राईट साईडला देखील इकडं जे काही पायऱ्या आहेत आपल्या ते वर जाण्यासाठी जे काही सुदृढ लोक आहेत किंवा आपले जे काही पॅसेंजर आहेत त्यांच्या जाण्यासाठी इथं पायऱ्या आहेत. आणि थोडं पुढे मित्रांनो हा देखील एक हॉल आहे, हा तिकीट काउंटरसाठी हॉल आहे. आणि ह्या बाजूत तुम्ही पाहू शकता की जी काही लिफ्ट आहे मित्रांनो, आपल्या रेल्वे स्टेशनला लिफ्ट देखील आहे. इथून चलना काही चालणंच होत नाही मित्रांनो, अगदी काही त्यांना काही प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी इथून लिफ्ट आहे. ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या मजल्यावर सुद्धा मित्रांनो जी ही काही लिफ्ट आहे त्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि त्या लिफ्टच्या अगदी मित्रांनो थोड्याच बाजूला ह्या बाजूस तुम्ही पाहू शकता की भरपूर मोठे असे विंडो ह्या बाजूस तुम्ही पाहू शकता विंडो. तर हे आपलं आहे आपल्या रेल्वे स्टेशनचं तिकीट काउंटर, तिकीट घर आहे मित्रांनो. तिथं सध्याला जे काही लाईटीचं इलेक्ट्रिशियनचं काम आहे ते चालू आहे आणि कलरचं देखील इथं काम चालू आहे. आपले हे जे काही एंट्री एक्झिट पॉईंटला खालच्या तळाला अगदी थोडंसं पुढं आलं तर तुम्हाला एंट्री आपलं तिकीट काउंटर आहे का मित्रांनो, तिथं हे मिळून जाईल. तुम्हाला कुठं जाण्यासाठी येण्यासाठी जे काही तिकीट लागत आहे ते तुम्हाला इथून मिळून जाईल आणि तुम्हाला वरती जावं लागेल, तिथं आपली रेल्वे प्लॅटफॉर्म वरती लागणार आहे. तर मित्रांनो जाऊया वरती आणि पाहूया तिथली देखील आणखीन थोडीशी माहिती. तर मित्रांनो फायनली आपण सर्वात जे काही वरचे गच्चे आहे, तिसरा मजला म्हणता येईल किंवा दुसरा मजला म्हणता येईल, तिथं आपण आलो आहोत. आणि त्या बाजूने मित्रांनो आपण पाहू शकता की त्या बाजूने आपण आलो आहोत आणि ते सेंट्रल पॉईंट आहे आपल्या बीडच्या रेल्वे स्टेशनचा. आणि मी जे आलो आहे ते इकडं उजव्या बाजूला इकडे आलो आहे.
हे आहे आपल्या बीडचं, बीड जिल्ह्याचं railway station, Beed railway station. तर अशा पद्धतीने तुम्ही खालील दृश्य पाहू शकता की कशा पद्धतीने इथला जे काही दृश्य आहेत, नजारा आहेत. आणि आपण वरती येऊन हे शूट काढत आहोत. इथं प्रूफिंगचं वगैरे इथलं देखील इथं काम चालू आहे आणि ह्या बाजूला काही गतिविधी चालू आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर मित्रांनो नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.